मोठी बातमी समोर येते सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातून. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी दररोज नवनवीन अपडेट समोर येते. 2 दिवसांपूर्वी सीआयडीनं वाल्मिक कराडवर मोका अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. या कारवाईनंतर वाल्मिक कराड समोरील अडचणी वाढलेल्या आहेत. त्याच्या सुटकेचे मार्ग बंद होताना दिसत आहेत. अशातच आता वाल्मिक कराडचं अमेरिका कनेक्शन देखील समोर आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी पोलिसांनी वाल्मिक कराडचे 3 मोबाईल जप्त केले होते. यातून आता खळबळजनक खुलासा समोर आलाय. खरं तर वाल्मिक कराडने संतोष देशमुख खून प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेच्या फोनवरून पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधला होता. याबाबतची कबुली स्वतः विष्णू चाटे यानं दिली होती. पोलिसांनी चाटे याचा फोन ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांना अद्याप चाटे याच्या फोनचा सुगावा लागलेला नाहीये. दरम्यान पोलिसांनी तपासासाठी वाल्मिक कराडचे 2 फोन जप्त केलेले आहेत. या फोनमधून खळबळजनक खुलासा झालेला आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पोलिसांनी वाल्मिक कराडचे जे 3 मोबाईल जप्त केलेले होते त्यातील काही सिम कार्ड अमेरिकेत रजिस्टर करण्यात आल्याचं समोर आलंय. विधानसभा निवडणुकीच्या विशिष्ट काळात याच मोबाईलवरून काही लोकांना फोन केल्याचा संशय SITला आहे. आता वाल्मिकने हे फोन कॉल कुणाला केले, कशासाठी केले याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. मात्र त्याचे सिम कार्ड अमेरिकेत रजिस्टर असल्यानं या प्रकरणात नवा ट्विस्ट आल्याचं बघायला मिळतंय. सध्या SIT कडून वाल्मिकच्या अमेरिका कनेक्शनचा तपास केला जातोय. दुसरीकडे वाल्मिक कराडवर मोका अंतर्गत कारवाई केल्यानंतर परळीत अनेक ठिकाणी आंदोलनं आणि निषेध मोर्चा काढण्यात आलेले आहेत. परळीतील एका तरुणाने तर चक्क पाण्याच्या टाकीवर चढून वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी आंदोलन केलंय. वाल्मिक कराडच्या आई आणि पत्नीनंही आंदोलनाच्या पावित्र्यात उतरल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या घडामोडींमुळे परळीतील राजकीय वातावरण तापलेलं आहे.